काय सर, कसा होता एक्सपिरियन्स पहिल्या राईडचा?
मस्त होतं, मजा आली. अजून मजा येईल परत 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 जाताना. आता ऑफरोडिंग सुरू करायची हळूहळू आपण.
नमस्कार, जय शिवराय. निखील म्हस्के व्लोग्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज प्री मान्सून ट्रेकचा आपली सुरुवात होते असं म्हणू शकता. ट्रेक नाही, हा छोटीशी राईड होती आमची आणि आपला जुन्या ग्रुपसोबत परत येण्याचा प्रयत्न.
हा, यावेळेस ग्रुप <laughs> आणि यावेळेस ग्रुपमध्ये आम्ही फक्त दोघंच आलोय, दोघांचाच ग्रुप आहे आमचा.
महेश सर मागच्या वेळेस बोलले होते की सोडून गेलाय. वा, ठीक आहे, बाकीचे पण जॉईन होते. प्री मान्सून आहे ना, काल पहिल्यांदा पाऊस पडलाय, आता आता बेडका बाहेर येतील बाकीचे.
प्री मान्सून असल्यामुळे आता पाऊस पडला नाही ना, आता पाऊस पडला की सगळे बाहेर येतील मग.
ठीक आहे, चला ना, आज कुठे आलोय ते सांगतो मी तुम्हाला. माझ्या पाठीमागे या बाजूला जो दिसतोय आमच्या तुंग किल्ला,
ते आमच्या दोघांच्या मध्ये दिसतोय तो, त्या दोन बोटामध्ये दिसायला दोन बोटामध्ये दिसतोय, पण चढायला गेलं की कळेल तुम्हाला.
तुंग किल्ला आणि या बाजूला दिसतोय तिकोना.
<laughs>
हे दोन किल्ले आणि पाणी वगैरे तुम्हाला थोडंफार दिसत असेल तर पुण्याच्या जवळ असलेल्या पवना धरणाच्या जलाशयामध्ये एक मंदिर आहे. त्या मंदिराला आपण भेट द्यायला आलोय. त्या मंदिराचं नाव आहे वाघेश्वर मंदिर, जे तुम्हाला आता माझ्या पाठीमागे दिसतंय. चला आता इथपर्यंत कसं पोचायचं काय आणि मंदिराची थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओमधून करतोय. आणि त्यासोबतच डिजिटेकच्या माईकची पण पहिल्यांदा टेस्टिंग चालली आहे आमची. चला. पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावर पवना जलाशयामध्ये हे वाघेश्वर मंदिर आहे. पुण्याहून निघाल्यानंतर वाटेमध्ये आपल्याला संत दर्शन म्युझियम, हाडशी लेक आणि पुढे तिकोना किल्ला लागतो. तिकोना किल्ल्याकडे न जाता तिकोना पेठेमधून डाव्या बाजूला वळण घेतलं आणि घाट उतरलं की आपल्याला आदित्य हॉटेल लागेल. तिथून उजव्या बाजूला आपल्याला वाघेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता आहे.
वाघेश्वर मंदिराकडे जायला इकडे इकडे सगळं.
वाघेश्वर मंदिरामध्ये असलेल्या शिवपिंडीचं आपण दर्शन घेतलं. ही एक हेमाडपंथी बांधकाम शैली आहे, ज्यामध्ये इंटरलॉकिंग सिस्टीम मी तुम्हाला दाखवली आतमध्ये कशी आहे. मंदिराच्या समोरच्या बाजूला जिथे दरवाजा आहे ना, त्याच्या पाठीमागे ना अडसर लावण्यासाठी जागा आहे. ज्यावेळेस आपण गडकिल्ल्यांवरती फिरतो आपल्याला भरपूर ठिकाणी दरवाजाच्या पाठीमागे अडसर लावण्याची जागा मिळते. ते अडसर लावण्याची जागा या मंदिराला पण आहे. मंदिराच्या समोरच्या बाजूला माझ्या डाव्या बाजूला जो तुम्हाला नंदी दिसतोय हा तुटलेल्या अवस्थेत आहे, पण त्याचे जे काही अवशेष असतील ते वर लावण्याचा प्रयत्न केला आहे. हे जे दिसतंय तुम्हाला नंदीचं शिर आहे आणि त्यामधले मानेचे दगड वगैरे असावेत असं मला तरी वाटतंय.
अगदी नंदीच्या खालच्या बाजूला पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर या इथे खालच्या साईडला एक शिलालेख आहे, जो मी तुम्हाला समोर स्क्रीनवर पण दाखवतोय सध्या. त्या शिलालेखामधले काही शब्द वाचन करायचा मी प्रयत्न केलाय, तो पुढे दाखवतोय. मराठी वाटतं ते पूर्णपणे, हे माळी वाटतं इकडे बघ.
माळी वाट हा शेवट शेवटचा कळतं तेवढं.
हम्म आणि या बाजूला काय हे नाही कळत इथलं.
वरचं पण काहीतरी न का म दिसतंय ते.
हम्म
वरती विलांटी वाला त्याच्यानंतर.
की आहे शेवटचा तो, की म माय वाटतं, किमान काय माहित नाही.
हम्म की.
इकडचा पुसलाय रे या बाजूचा, काहीच नाही राहिला पाण्याने.
हो.
आता आपण शिलालेख वाचल्यानंतर थोडंसं पुढे येऊयात. या बाजूला हे जे दिसतंय तुम्हाला दीपस्तंभासारखी दीपमाळ वाटते, परंतु जर तुम्ही बघितलं ना, हा इथून वरचा परिसर, ही जी सिस्टीम आहे ही खालून वेगळी आहे, दोन दगड डिफरंट आहेत, बरोबर. या दोन दगडांच्या वरच्या बाजूला आता हे खिळे लावण्यासाठी रचना आहे की काय माहीत नाही, परंतु काहीतरी वेगळी सिस्टीम आहे इथे. याच्या वरती जे दिसतंय तुम्हाला, हा विरगळीतला म्हणू शकता की दोन भागांची विरगळ आहे. हा जो प्रसंग आहे तो युद्ध प्रसंग असावा. झीज जरी झालेली असली तरी आपल्याला थोड्याफार प्रमाणात कळतं की युद्ध प्रसंग आहे आणि त्याच्यावरचं स्वर्गारोहण असावं असं मला तरी वाटतं. याची मला जास्त माहिती नाही आहे, परंतु कदाचित मला तसं वाटतं. ज्यावेळेस तीन गोष्टी असतात, जसं की अप्सरा त्याला स्वर्गात नेतात त्या वीराला, त्यानंतर वरती तो शंकराची पूजा करतो, अशा प्रकारची रचना आपल्याला भरपूर विरगळीमध्ये बघायला मिळते. परंतु ही दोनच स्टेपमधली आहे, हिची वरची स्टेप कुठे आहे माहीत नाही. आता याच्या वरच्या बाजूला सगळ्यात टॉपला जो कळस असतो, विरगळीमध्ये एखादं शिल्प कोरलेलं असतं, तो कळस वरच्या बाजूला आहे. आता आपण जी समोरची विरगळ बघितली त्या विरगळीचा एक प्रसंग मी तुम्हाला सांगितला, शिवलिंगाची पूजा करतानाचा वीर, एक वीर दोन वीर काही असतील ते. तर त्यासारखी एक रचना तुम्हाला इथे दिसते बघा. या बाजूला एक वीर आहे, मध्ये शिवलिंगासारखी रचना आहे आणि दुसऱ्या बाजूने एक वीर आहे. हा विरगळीतला तसं बघायला गेलं तर वरच्या बाजूने दुसरा पार्ट, जो वरचा कळस असतो ना, त्या कळसाच्या खाली ही रचना असते. हे असं दर्शवतं की ज्यावेळेस तो वीर स्वर्गात जातोय तेव्हा तो शिवलिंगाची पूजा करतोय. तर आता माझ्या जर तुम्ही इकडे बघाल डाव्या बाजूला, मंदिराची रचना जरी तुम्हाला छोटी दिसत असेल की हेमाडपंथी रचना आहे तेवढीच रचना दिसते, परंतु याच्या बाजूला हा जो पिलर आहे, इकडे जर तुम्ही आला हा पिलर, त्यानंतर याच्या पाठीमागे जर तिकडे गेला तो एक पिलर, आणि डाव्या बाजूला पण इकडे इथपर्यंत जर ही जेवढी काही रचना असेल, हा मुख्य मंदिराचा गाभारा असावा असं मला तरी वाटतं. मुख्य मंदिर हे असावं, तो गाभारा तिकडे, मंदिराची रचना इतकी, यावरून समजतं की मंदिराची भव्य दिव्यता किती असेल त्या काळामध्ये. आणि याच्या परिसरामध्ये भरपूर साऱ्या शिल्प, विरगळी या गोष्टी आहेत. आता आपण ते एक एक करून बघूयात. हे अशा प्रकारे आहे ना, तुम्हाला बाजूचा जो प्राकारकोट होता, प्राकारकोट म्हणजे काय की बाजूची जी काही भिंत असेल तर त्या भिंतीसारखी गोष्ट जी असते प्रत्येक मंदिराला बांधली होती महाराजांच्या काळामध्ये, त्याच्या आधीच्या काळातही होत्या, तर त्याची ही भिंत असावी असं मला तरी वाटतं. त्याचे जे पिलर्स आहेत ते आत्ता जे संरक्षण केलं गेलं म्हटलं म्हणू शकता तुम्ही, संवर्धन केलं गेलं, त्या संवर्धनामध्ये उभे करून ठेवलेत. आणि याच्या बाजूला मंदिराचे इतर दगड देखील आहेत, असे ते बाजूला विखुरलेत. इथे एक दगड आहे, हा जोतं असतं आपलं, जातं म्हणू शकता, जोतं नाही जातं, जात्याचा जो चुन्याचा घाण्याचा जो दगड असतो त्या प्रकारचा काहीतरी दगड आहे, त्याच्यामध्ये दगड जरी ठेवला असला तरी. आणि आता इकडे महेश सर शोधताय काही भेटतंय का? हा, आता ते एकमेकांमध्ये अडकवण्यासाठी दगड दोन वगैरे. हा, भरपूर दगडांना आहे, तिकडे पण आहे खाचा. हा, हे बघ इथे एक आहे, इकडे भरपूर ठिकाणी आहेत तसे. चला आतून एकदा आपण फेरी मारूयात, बघूयात काय भेटतंय. आपल्यासोबत भरपूर साऱ्या गोष्टी आपण घेऊन येतो, बट हे परत घेऊन जायला विसरतो असं म्हणावं लागेल आता.
लोक तर आईस्क्रीम खायला पण येतात येतात आता काय
स्वतःसोबत खायला येऊ शकतं पण घेऊन जाण्याचं तर कष्ट केले पाहिजे ना.
घेऊन जायला पण काय वजने घेऊन येतात आणि खाली झालं की नाही त्यांना जड होतं.
तिकडे एक देवतेचं चित्र दिसतंय मला छोटंसं त्या पिलरवर. हे बघा, हे अशा गोष्टी करतात. टाकू नंतर.
नंतर टाकू पूर्ण जमा करून.
ह्या इथे पण दोन देवता दिसतात. आपण आधी तिकडे जाऊयात, काय बघूयात.
चालेल.
आपल्याला तिकडे काही नक्षीकाम चांगलं दिसलं नव्हतं ना, इकडे आपल्याला ते भारी बघायला मिळेल ह्या दगडांवरती.
हे बघ, हे पण बघू शकता.
हे बघा, थोडंसं महेश बाजूला ऊन येऊ दे.
हा,
आता बघा कसलं दिसतंय. ही असली आपली त्यावेळेसची आर्किटेक्चर स्किल्स होत्या.
याला पण खाच पाडलेली. आपण जे घरांना पुढे अशी पडती काढत नाही का थोडीशी बाहेर सिमेंट लावून, हा ती गोष्ट आपल्याला बघायला.
हा, आता जे सिमेंट लावून प्लास्टर लावून काढतात ती गोष्ट केली आहे त्यात. आणि ते पण दगडामध्ये केले आहे. तर यांनी आता
<laughs> ही इंटरलॉकिंग सिस्टीम हे बघ इथे दिसते. दोन दगड एकमेकांना जोडायचे असतील तर असं काहीतरी खाच बनवायची आणि दुसऱ्या दगडाला त्यात अडकल अशी खाच बनवून. मग म्हणजे मंदिराचा जो आत्ता दिसणारा भाग आहे यापेक्षा मंदिर खरंच खूप मोठं असणार आहे, खूप जास्त मोठं. त्या त्याच्यावरती पण एक वीरशिल्प आहे भाई, घोडा वगैरे त्या मागच्या दगडावर पण आहे आणि तेच सेम इकडे पण आहे, ह्या दगडावर पण आहे.
हो, तो मागचा जो आहे एकदम प्रॉपर,
त्यामुळे आपण तिकडे नाही जात आता परत. दिसतंय. आणि कोणाचं तरी कोणाच तरी गॉगल इथे राहिलाय.
दोन्ही दगड सारखे सारखेच आहे,
<laughs>
तुटलेलं आहे.
चला, हे काय असावं?
वृंदावन.
तुळशी वृंदावन तर वाटतंय, आतून छिद्र सुद्धा आहे आणि वरच्या बाजूला
हो, आणि वरती खोल भाग आहेत.
खोलगट भाग म्हणजे तुळशी वृंदावन शंभर टक्के. पण तुळशी वृंदावन ही समाधी पण असते अनेकांची, त्यामुळे एक समाधी शिळा पण असू शकते ही एखादी.
ते पण
दिवाबत्तीसाठी जागा. ओ, याच्यावर पण शिलालेख आहे. आता वाचण्याच्या पलीकडे गेलेल्या गोष्टी त्या वाचूच शकत नाही कोणी, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. आणि आता आपण याच्या बाजूने बघू थोडासा. महेश वाचायचा ट्राय करतोय का?
नाही, काही काही कळत नाही त्यात.
या बाजूने नाही आहे, फक्त त्या बाजूने शिलालेख आहे त्यावरती कोरलेला.
म्हणजे ती पुढची बाजू असेल ती.
हम्म. आता थोडंसं पुढे आलोय आपण. हे पण एक छोटेखानी मंदिर, जसं की असतंच ना मंदिराच्या प परिसरामध्ये एखादं, एक दोन तीन काय असतील ते असतात, ते असे मंदिर.
हो, परिसरामध्ये एक असत.
आता पाठीमागे वाघेश्वर मंदिर जरी दिसत असलं ना तुम्हाला, तर या मंदिराचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे हा घाट आहे. या बाजूला तुम्हाला एक बुरुज सदृश्य भाग दिसतोय, महेश दाखवतोय तुम्हाला तो. आणि या बुरुजावरती काय असतं ते सांगतो मी तुम्हाला. त्या बाजूने पण एक बुरुज आहे. आता आम्ही जसं इकडे जातोय, इथे पाण्याचा एक साठा दिसतोय, पाणवठा दिसतोय. आता हा परिसर काय होतं ते सांगतो मी तुम्हाला फक्त. पवना नदीचा एक उपस्रोत म्हणू शकता. उपस्रोत म्हणजे एखादा त्याला येऊन जोडणारी नदी छोटीशी, ती नदी ही आहे.
हा पुढे कनेक्ट होतो डायरेक्टली पवना डॅमला. आता ज्यावेळी हे मंदिर बांधण्यात आलं होतं तेव्हा या स्रोताच्या कडेला बांधण्यात आलं होतं आणि प्रत्येक ज्या ठिकाणी मंदिर बांधलं जातं नदीच्या काठावरती त्या ठिकाणी घाट बांधले जातात. आता तुम्हाला हरिद्वार, हरकीपुडी याचे गंगा घाट माहिती असतील, तिथले तुम्हाला कदाचित त्या आरती होते, गंगा आरती होते ती माहीत असेल. तिथे तुम्ही ते बुरुज बघितले असतील जिथं ते व्यक्ती उभे राहतात. आता तर ते स्टेज करून उभे राहतात म्हणा, पण पहिले त्या बुरुजांवरती उभे राहायचे. तर हे बुरुज त्याच प्रकारचे, त्याच्यावरती दीपमाळेची रचना त्या काळात असावी. आत्ताच्या सध्याच्या सिच्युएशनमध्ये आपल्याकडे गोदावरी आरती, गोदा आरती म्हणून देखील सुरू झाली नाशिकमध्ये. लवकरच आपण नाशिक फिरायचा पण प्रयत्न करूयात पुढे जाऊन, तेव्हा तुम्हाला दाखवेलच त्या गोष्टी. तर त्या प्रकारचा हा घाट आहे. आता हा घाट आपल्याला जर पुण्यामध्ये तुम्ही गेला ना, घोरपडे घाट ज्याची अवस्था खूप बिकट आहे सध्या, भरपूर ठिकाणी आपल्याला असे घाट बघायला मिळतात. घोरपडे घाट कुठे आहे तर मनपाचा तुम्ही जो हे आहे ना स्टेशन म्हणू शकता, मनपाचा स्टॉप, त्याच्यापासून खाली उतरला ना मागे एका अगदी कचऱ्याच्या रस्त्यावरून खाली उतरला ना तुम्हाला तो घोरपडे घाट बघायला मिळेल. घाटाची माहिती तुम्हाला कळाली असेल. मंदिराचं महत्त्व खूप मोठं आहे तसं बघायला गेलं तर. सांगायचं झालं तर पवना धरण जेव्हा बांधण्यात आलं तो काळ होता एकोणावीसशे पासष्ट ते सत्तर. सत्तरच्या दरम्यान पवना धरणामध्ये पाणीसाठा सुरू व्हायला लागला. धरणाची क्षमता जवळपास दहा टी एम सीच्या आसपास गेली. त्यावेळी आपण गावं तर वसवली दुसरीकडे, परंतु जी हेमाडपंथी शैलीची मंदिरं होती, जी मंदिरं त्यासोबत इतर काही शिळा असतील, वीरशिल्प असतील, हे सगळे पाण्यामध्ये बुडाले. त्यापैकीच हे एक मंदिर होतं. तर
आणि तुम्हाला हा जो मागचा जो किल्ला दिसतोय
हा, हे महत्वाचं आहे खरंच.
ते मगापासून फ्रेम मध्ये होता आपल्या, आणि सरांचं लक्ष नव्हतं.
हा ठीक आहे, किल्ल्याविषयी पण सांगतो कुठले किल्ले तिथे.
किल्ल्यांविषयी पण सांग किल्ला आता ते कुठले कुठले आहेत परत.
हा जो दिसतोय माझ्या पाठीमागे तो आहे तिकोना किल्ला. आपण म्हणतो ना पवन मावळावरती राखण करणारे दोन किल्ले होते, त्यातला तिकोना तुम्हाला इथून बघायला मिळतो. आता थोडंसं या बाजूला आहे, ह्या इथे हा जो घाट आहे ना, या घाटाच्या वरच्या बाजूला बघा तुम्हाला डोंगर दिसतंय. ते डोंगर म्हणजे तुमचे लोहगड आणि विसापूर किल्ले आहेत.
ते दोन डोंगर दिसत आहे मध्ये तुम्हाला थोडं गॅप दिसतोय,
हा, ते विभागलेले दोन किल्ले, जोडगोळीच म्हणतात तशी पण लोहगड विसापूरला.
विभागलेले दोन किल्ले. हम्म.
आणि आता जो तिकोनाचा साथीदार म्हणू शकता तुम्ही, तिकोना किल्ल्याचा साथीदार जो किल्ला होता जोडगोळीतला, तो तुंग किल्ला समोर जी टोक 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 टोक,
तो एकदम शेवटचा दिसतो तुम्हाला, सिंगल टोक, एकदम एकच टोक दिसतोय, तो बाल्य किल्ला आहे तो तुंगचा.
तो बाले किल्ला तिकोनाचा, आणि सॉरी हा तुंगचा. आणि त्याच्या बाजूच्या जे काही रचना दिसत आहे तुम्हाला छोट्या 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 छोट्या, हे बुरुज आहेत तिकोना तुंग किल्ल्याचे. तुंग किल्ल्याचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. त्यावेळेस पण महेश सोबत होता आपल्या, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघितला पाहिजे. आणि तिकोना आम्ही जाऊन आलोय, परंतु त्यावेळेस व्हिडिओ आपण रेकॉर्ड केले नव्हते. तुमच्यासाठी पुन्हा एकदा तिकोना नक्कीच करणार आहे. चला तर मग आजचा हा वाघेश्वर मंदिराचा व्लॉग आपण इथे समाप्त करत आहोत. मंदिर कसं वाटलं हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की करा. आणि ज्यावेळेस तुम्ही कधी पावसाळ्यामध्ये तर काही इकडे येऊ शकणार नाही, एक मार्च, एप्रिल, मे आणि जूनचा काही सुरुवातीचा काळ जर पाऊस जास्त नाही झाला तर तुम्हाला या मंदिराला भेट नक्की देता येईल. त्यामुळे पुढच्या उन्हाळ्यात हा व्हिडिओ थोडासा लेट आला तर पुढच्या उन्हाळ्यात किंवा या उन्हाळ्यात आत्ताच्या कंडिशनमध्ये तुम्ही नक्की या मंदिराला भेट द्या, कारण स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट असा नमुना हा हे मंदिर नक्कीच आहे. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय शंभूराजे.